मंडळी, जर तुम्हाला वाटत असेल की शेती म्हणजे फक्त कर्ज, नुकसान आणि हवामानावर अवलंबून राहणं, तर खरंच असं आहे का? नाही, तर थांबा. सरकार तुमच्यासाठी पाच अशा योजना चालवत आहे ज्या तुमचं आयुष्य बदलू शकता. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की याच योजनांची माहिती लाखो शेतकऱ्यांना अजूनही नाहीये. अजूनही शेतकरी या पाच योजनेचा फायदा घेत नाहीत. आज आपण जाणून घेणार आहोत या पाच योजना, फायदे, पात्रता आणि अर्ज कसा करायचा, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचे स्वागत करते. आजचा विषय शेतकऱ्यांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी चॅनल न चुकता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे एकही योजनेचा व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूया शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या योजनेबद्दल. नंबर एक, किसान क्रेडिट कार्ड योजना. शेतीसाठी लागणाऱ्या भांडवलाची सर्वात सोपी आणि प्रभावी सोय किसान क्रेडिट कार्ड योजना. बँकेकडून तीन लाखांपर्यंत कर्ज फक्त सात टक्के व्याज दरावर वेळेवर परतफेड केल्यास व्याजात सवलत देखील मिळते. पीक, बियाणं, खते, औषधं यासाठी निधी सहज उपलब्ध होतो. अर्जासाठी बँकेमध्ये फॉर्म, सातबारा उतारा, आधार व फोटो लागेल. ही योजना फक्त गरज नसून प्रत्येक शेतकऱ्याचं आर्थिक कवच आहे, त्यामुळे या योजनेचा लाभ तुम्ही घ्यायलाच हवा. नंबर दोन, प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना. पाणी म्हणजे शेतीचा प्राणवायू, पण अनेक शेत जमिनींना अजूनही पाणी मिळत नाही. त्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. या योजनेअंतर्गत ड्रीप, स्प्रिंकलर सिंचनासाठी अनुदान मिळतं. मनरेगा अंतर्गत शेततळ, सिमेंट टाकी लाइनिंगसाठी आर्थिक मदत मिळते. एस सी, एस टी किंवा लघु सीमांत शेतकऱ्यांना अधिक सबसिडी मिळते. तालुका कृषी कार्यालयात किंवा W W W dot P M Kisan dot government dot in वर अर्ज करता येईल. बाकी तुम्ही या योजनेचा लाभ घ्यायलाच हवा. त्यानंतर पुढील आणि अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. पीक संकटात आली तर शेतकऱ्यांचं एक वर्ष बर्बाद होणार हे मात्र निश्चित असतं. पण आता नाही, कारण सरकारची प्रधानमंत्री पीक विमा योजना ही फायद्याची ठरत आहे. आता यासाठी खरीप पिकासाठी फक्त दोन टक्के प्रीमियम, रब्बी पिकासाठी फक्त एक पूर्णांक पाच टक्के प्रीमियम, बागायतसाठी पाच टक्के प्रीमियम. या योजनेअंतर्गत वादळ, अतिवृष्टी, गारपीट, आगीमुळे झालेलं नुकसान भरून काढलं जातं. नुकसान झाल्यावर कृषी कार्यालयात किंवा विमा कंपनीकडे देखील तुम्ही तक्रार देऊ शकता. शेतकऱ्यांनो, सध्या लोकप्रिय असलेली योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेचा शेतकरी लाभ घेताच, पण जर तुम्ही अजूनही घेत नसाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घ्यायलाच हवा.
तुमच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये जमा करणारी ही योजना आहे. पीएम kisan yojana दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यामध्ये रक्कम थेट खात्यात जमा होते. पात्रतेसाठी दोन हेक्टर पर्यंत शेती, आधार बँक खाते आवश्यक आहे. आजवर वीस हप्ते वितरित करण्यात आले आहे. अर्ज सीएससी केंद्र, ऑनलाईन पोर्टलवर जाऊन तुम्ही यासाठी अर्ज नक्कीच करू शकता. बाकी तुम्ही या योजनेचा फायदा घेता का तेही कळवा. त्यानंतर प्रधानमंत्री मानधन पेन्शन योजना देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाची आहे. निवृत्तीनंतर शेतकऱ्यांसाठी निश्चित उत्पन्नाची योजना म्हणजे पीएम के एम वाय योजना आहे. वय अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरी या योजनेसाठी पात्र आहे. वयाच्या साठ वर्षानंतर दर महिन्याला तीन हजार पेन्शन या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. अर्जासाठी सीएससी केंद्रात जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता आणि या महत्वपूर्ण योजनेचा तुम्ही लाभ देखील घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, ही पाच योजना म्हणजे तुमच्या कष्टाचं संरक्षण, तुमच्या भविष्याची गॅरंटी आहे. हे माहिती नसणं म्हणजे तुमच्या हक्काचं नुकसान ठरू शकतं. म्हणून आजच शेजारी, गावात, ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. बाकी हा व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.